संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकात पडत असलेल्या मुसळधार अतिवृष्टी पावसामुळे सर्व नद्यांना महापुराचा विळखा घातल्याचं चित्र पाहावयाला मिळत आहे. यामुळे पुराचे पाणी पातळीत वाढ होत चालली असून काही काही धरणातून पाण्याचा विसर्गही होत आहे. तर काही गावांमधील भागांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने त्या वस्तीतील नागरिकांचे स्थलांतरण करण्यात आले आहे. त्यामुळे धोक्याची पातळी ओलांडलेली असून काहींना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. यासाठीही संभाव्य पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी दत्तवाड दूधगंगा नदीवर प्रत्यक्ष भेट देऊन महापुराचे होणाऱ्या नुकसानामुळे पीक नुकसानाची पाहणी व नदीच्या काठच्या वस्तीतील घराची पाहणी करून नागरिकांना पुराचे संकट भासू नये म्हणून यासाठी सतर्कतेचा इशारा दिला. त्याच पद्धतीने आमदार राजेंद्र यड्रावकर यांनी देखील पूर परिस्थितीची पाहणी करण्यात केली आहे. माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा देऊन वेळीच योग्य ठिकाणी स्थलांतरित होण्याचे आवाहन केले आहे. एन न्यूज मराठीसाठी दत्तवाडवरून युनुस.